मंडळी, कधी विचार केला आहे का की काही लोकांचे जीवन नेहमी साहस, शोध आणि चढ उतारांनी भरलेलं का असतं? मंडळी, हीच तर आहे धनु राशीची गोष्ट. होय, तीच राशी जिचं जीवन कधीच सरळ रेषेत चालत नाही. आजचा संदेश कदाचित तुमच्या आयुष्यातील नवीन अध्यायाची पहिली पानं ठरेल. आज आपण बोलणार आहोत धनु राशीच्या आयुष्यात नवरात्रीनंतर सुरू होणाऱ्या नवीन अध्यायाबद्दल. नवरात्रीचा पवित्र काळ म्हणजे शक्तीची उपासना, साधना आणि जीवनातील नवा उत्साह. या नवरात्रीत धनुराशीच्या जातकांसाठी ब्रह्मांडाने खास संदेश दिला आहे. 9 दिवस देवीच्या आराधनेसोबतच तुमच्या आयुष्यातील नव्या दारांचे उद्घाटन होणार आहे. नवीन संधी, रहस्यमय घटना आणि आध्यात्मिक उन्नती हे सगळं या नवरात्रीत तुम्हाला अनुभवायला मिळेल. होय, तुमचं कर्म आता संपलं आहे आणि आता आई जगदंबेच्या कृपेने तुमचं आयुष्य बदलणार आहे. धनु राशी म्हणजे एक अंतर्गत युद्ध, कधी स्वतःशी, कधी नात्यांशी आणि सर्वात जास्त स्वतःच्या गूढ अंतर्मनाशी. तुमच्या आयुष्याची कहाणी म्हणजे तापलेली अग्निपरीक्षा, जिथे तुमच्यावर प्रेम करणाऱ्यानेच तुमचं हृदय जाळलं, ज्यांना तुम्ही सावरण्याचा प्रयत्न केला त्यांनीच तुमचं अस्तित्व डावावर लावलं. पण तरीही तुम्ही तुटला नाहीत, उभे राहिलात, पुन्हा सावरलात आणि मौनात हसलात. हे मौन फक्त मौन नव्हतं, तेच होतं परमेश्वरासाठी सर्वात शक्तिशाली प्रार्थना. आता कर्म संपलं, आता बदलाची वेळ आली आहे. आजच्या या टप्प्यावर परमेश्वर तुमच्या कर्माचा शेवटचा हिशोब पूर्ण करत आहेत. तुमची कसोटी आता संपली आहे. तुम्ही दिलेलं मौन, तुमच्या अश्रूंनी केलेली प्रार्थना सर्व स्वीकारली गेली आहे. 2025च्या या उत्तरार्धात धनुराशीचा आत्मा पुनर्जन्माच्या उंबरठ्यावर उभा आहे. आयुष्य आता तुमच्या विरोधात नाही, तर तुमच्यासाठी नवा मार्ग बनवत आहे. नवीन प्रकाश, नवीन अध्याय, एक नवीन अध्याय सुरू होतोय. प्रकाशाच्या ब्रह्मकृपेचा, आत्मविश्वासाचा. या ब्रह्मांडाच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जुन्या जखमांपासून मुक्ती मिळेल. जिथे आधी अश्रू होते तिथे आता आनंद फुलेल. मंडळी, लक्षात ठेवा, धनुराशीचं मौन हे परमेश्वराच्या कृपेचा नवा दीप बनला आहे. धनुराशी, कर्म संपलं, आता ब्रह्मकृपेचा अध्याय सुरू. यापुढे तुमचं जीवन फक्त कर्माने जाणवलेलं नसणार, ते असेल परमेश्वराच्या इच्छेने पूरक आणि तुमच्या आत्म्याच्या उन्नतीला वाहिलेलं. या लेखात आज आपण जाणून घेऊया 10 अशा गोष्टी ज्या स्पष्टपणे दाखवतात की तुमच्या दीर्घकाळाच्या वेदना, संयम आणि मौनाच्या तपश्चर्येचा आता दैवी निकाल लागतोय. 10 दैवी संकेत, धनुराशीचा नवा अध्याय. प्रथम आहे, नात्यांचा ढासळलेल्या इमारती आता पुन्हा उभ्या राहतील, नव्या पाया आणि विश्वासावर. धनुराशीच्या जीवनात नाती अनेकदा तुटतात, पण पूर्णपणे संपत नाहीत, फक्त अदृश्य होतात. आता परमेश्वराच्या कृपेने काही जुनी नाती पुन्हा प्रकाशात येतील.
हे नातं यावेळी अहंकारावर उभं राहणार नाही, तर समजुतीवर, संयमावर आणि परस्पर आदरावर उभारलं जाईल. कधी घरचा एखादा माणूस, कधी जुना मित्र, तर कधी नात्यातला एखादा दुरावलेला व्यक्ती, ते पुन्हा तुमच्याकडे येतील आणि आश्चर्य म्हणजे यावेळी ते नातं टिकेल. भविष्यसूचक संकेत. अचानक झालेली भेट, जुन्या आठवणींनी सुरू झालेला संवाद किंवा एखाद्या खास प्रसंगी अनपेक्षित पुनर्मिलन होऊ शकतं. तुम्हाला जाणवेल की जिथे आधी कटुता होती तिथे आता उबदारपणा आहे आणि जिथे आधी अविश्वास होता तिथे आता समजूत आहे. घरच्या वातावरणात दीर्घकाळ दडपलेली वादग्रस्त परिस्थिती अचानक शांत होऊन सौहार्द निर्माण होईल. दैवी शिकवण मिळेल. ही नात्यांची पुनर्बांधणी ही फक्त मानवी प्रयत्नांनी घडणारी नाही, ती आहे परमेश्वराचा संदेश. जे खरं आहे ते कधीच हरवत नाही, फक्त योग्य वेळेची वाट पाहतं. धनुराशी, आता तुमच्या आर्थिक बाबतीत अचानक बदल घडतील, जे कर्तृत्व नव्हे तर कृपेने घडतील. धनुराशीच्या जातकाने आयुष्यभर मेहनत केली, पण त्याचे फळ अनेकदा अर्धवट किंवा विलंबाने मिळाले. हे अपयश तुमच्या कर्तृत्वातल्या कमतरतेमुळे नव्हतं, तर परमेश्वर योग्य क्षणाची वाट पाहत होते म्हणूनच होतं. आता तो क्षण आला आहे. आर्थिक प्रवाह अचानक उघडेल. कधी नवीन संधी, कधी जुना पैसा परत येईल, कधी अनपेक्षित लाभ स्वरूपात मिळेल. यावेळी मात्र या यशात तुमचा अहंकार नसेल. तुम्ही हे फळ कृपामूल्य म्हणून स्वीकाराल, कारण आतापर्यंतच्या वेदना, संयम आणि मौनानं तुम्हाला शिकवलं आहे की खरी संपत्ती म्हणजे केवळ पैसा नाही, तर परमेश्वराच्या इच्छेने आलेलं स्थैर्य आहे. अडकलेले व्यवहार पूर्ण होण्याची शक्यता आहे. घरगुती किंवा कुटुंबियांकडून अचानक आर्थिक मदत मिळणे, नोकरी, व्यवसाय किंवा जमिनीशी संबंधित एखादी जुनी अडचण सोडवली जाणं, स्वप्नांमध्ये सोनं, पाणी किंवा झाडं दिसणं हेही आर्थिक प्रवाह सुरू होण्याचे गुप्त संकेत आहेत. तुम्हाला दैवी शिकवण मिळेल. खरी कमाई कर्तृत्वाने होत नाही, ती कृपेनेच मिळते. कर्तृत्व फक्त दार थोटावतं, कृपा दार उघडते. तिसरा आहे नवीन आध्यात्मिक उंची तुम्ही गाठाल, जिथे अहम, राग आणि अपेक्षा नष्ट होतात. धनु राशीचा आत्मा पारंपरिक अर्थाने मृत्यू, पुनर्जन्मचा अनुभव वारंवार घेतो. जुने भाग संपतात, आत्मा बदलतो. आता तुम्ही या आयुष्यातच त्या उच्च आध्यात्मिक टप्प्यावर पोहोचत आहात, जिथे मनशांती हा खरा यश आहे. काय बदलणार आहे तर अनुभवात्मक वर्णन ऐका. तुम्हाला अचानक ध्यानात किंवा शांत वेळेत गूढ स्पष्ट अनुभूती येईल, जणू आतूनच एखादी ऊर्जा वळते. इतरांच्या वेदना, दुःख आणि संघर्ष समजायला लागतील. त्यांच्या भावनांची खोली तुम्हाला जाणवेल. पूर्वी ज्या गोष्टींवर तुम्ही राग, अपेक्षा किंवा तणाव घेत असाल त्या गोष्टी आता तुमच्या अस्तित्वात स्थान ठेवणार नाहीत. हिंसा, द्वेष किंवा प्रतिस्पर्धेची भावना तुम्हाला आकर्षित करणार नाही.
तुम्ही खोल शांतपणे पाहता आणि समजता. तुमच्यासाठी भविष्यसूचक संकेत म्हणजे पुढच्या काळात काय घडू शकते. तर अचानक शक्ती, शांततेचा प्रसाद. तुम्हाला काही वेळा आध्यात्मिक उन्नतीची झलक अनुभवायला मिळेल. लोक तुमच्याकडून शरण येऊ लागतील. तुमची शांत उपस्थिती इतरांना समजून घेण्यात आणि त्यांचे मनशांत करण्यात मदत करेल. गुणात्मक बदल. रोजच्या निर्णयांमध्ये तुम्ही अधिक संतुलित आणि करुणामय होणार आहात आणि हे परिवर्तन इतरांनाही प्रेरित करेल. हा टप्पा साध्य करायचा तर काय करावे? प्रतिदिन थोडे ध्यान ठेवा. श्वासावरून 10-20 मिनिटे सुरुवात करा. निर्धार करा की बाह्य प्रतिक्रिया, राग आणि तक्रार ऐकण्याऐवजी प्रथम आतल्या शांतीकडे वळाल. सेवेद्वारे आणि करुणेच्या कृतीने स्वतःची ऊर्जा स्थिर ठेवा. हे आध्यात्मिक उंचीला धरून ठेवण्यास मदत करते. स्वातंत्र्य किंवा महानत्वाचे भान बाळगू नका. ही अवस्था नम्रता आणि दैवी कृपेचा फल आहे. हे अहंकारातून नाही. काही सावधगिरीचे मुद्दे तुमच्यासाठी. हा अनुभव कधीकधी भावनिक अस्थिरता किंवा थकवा देऊ शकतो, म्हणून शरीराची काळजी घ्या. विश्रांती, पोषण अत्यावश्यक आहे. स्वतःला अधिक ज्ञानी किंवा श्रेष्ठ समजून इतरांना दोष देऊ नका. खरी उंची ही शांततेत आणि सहानुभूतीत दाखवते. स्वप्नातून येणारे दैवी संकेत पाहता जणू परमेश्वर स्वतः संवाद करत आहेत. स्वप्न आता फक्त मनाचे अपघाती चित्र नाहीत, ते तुमच्याशी परमेश्वराचे एक सूक्ष्म संवाद आहेत. कधी गडद स्पष्ट स्वप्न, कधी प्रतिकात्मक चिन्ह, कधी एखाद्या दिव्य व्यक्तीचा आवाज, हे सर्व लक्ष देण्यासारखे संदेश आहेत. ही स्वप्न दुर्लक्ष करू नका, कारण तीच तुम्हाला सांगतील की कुठल्या क्षेत्रात कोणत्या निर्णयाने तुमचं फळ उलगडणार आहे. प्रमुख चिन्हे आणि त्यांचे संकेत पाहता पाणी, नदी, झरे, पाऊस, भावना प्रवाह आणि आर्थिक भावनिक संधी. प्रवाह सोपा झाला तर संधी स्वीकारा. धनुराशी, तुमच्यासाठी कुठल्या स्वरूपातील स्वप्न जास्त महत्त्वाचे आहेत? तर सतत पुनरावलोकन होणारी स्वप्न, जागे झाल्यावर तुमच्यात खोल शांती किंवा जोरदार भावनात्मक प्रतिक्रिया निर्माण करणारी स्वप्न, दिव्य व्यक्तींचे स्पष्ट मार्गदर्शक संदेश किंवा निर्देशनात्मक वार्तालाप असलेली. तुमचं भय आता शक्तीत रूपांतर होईल. एक नवीन स्वजन्म मिळेल. धनुराशीचे बरेच जण आयुष्यातील अनेक भीतींनी सतत भारीत राहतात. लोकांच्या मताबद्दलची भीती, अपयशाची भीती, स्वतःच्या भावना व्यक्त करण्याची भीती. पण आता या भीतीचं रूपांतर घडत आहे. जुनी भीती आता शक्ती, संयम आणि जागरूकतेच्या रूपाने जन्म घेईल. ज्याच्या जागी आधी संकुचित आणि आत्मा आक्षेप होता, तिथे आता स्थिर ऊर्जा आणि आत्मस्वीकृतीची जाणीव येईल. कसे बदल दिसतील? तर पूर्वी जे तुम्हाला बोलू देत नव्हते, आज ते सहज बोलता येईल. तुमची मते आणि भावना शांतपणे व्यक्त करता येतील. निर्णय घेताना काळजी कमी वाटेल. भीतीच्या ठिकाणी निर्णायक ऊर्जा निर्माण होईल. सामाजिक घडामोडींमध्ये तुम्ही अधिक प्रामाणिक असाल. मुखपृष्ठावर न राहता आतून स्पष्टता येईल.
काही वेळा वैयक्तिक संघर्ष किंवा जुन्या भयांच्या परत्यांपासून तुम्हाला अचानक मुक्तता मिळू शकते. हे एखाद्या कठोर अनुभवानंतरचे शांत, दृढ युग असू शकते. तुमच्यामध्ये आत्मिक बदल तर काय जाणवेल? आत्मिक स्वीकृती, स्वतःला स्वीकारण्याची जाणीव वाढेल, संयम आणि दृष्टिकोन वाढेल. अचानक अस्वस्थ करणाऱ्या परिस्थितींमध्येही तुम्ही संतुलित राहू शकाल. तेजस्वी जागरूकता, भविष्यातील पावलांबद्दलची स्पष्टता आणि आतल्या आवाजावर विश्वास वाढेल. धनुराशी, परमेश्वर स्वतः आयुष्याची नवी कथा लिहू लागले आहेत. तुमचं काम फक्त ते स्वीकारणं आणि समर्पण. किती काळ तुम्ही निर्णय घेतले, जगाशी लढले आणि स्वतःला समजून घेतले, आता तो काळ संपत चाललाय. परमेश्वर आता तुमच्या जीवनाच्या पानांवरचं नवीन अक्षरे लिहू लागले आहेत. हे काहीही अचानक होऊन दिसेल, पण ते योगायोग नसतील. त्यामागे एक सूक्ष्म दैवी नकाशा आधीच आखला गेला आहे. काय बदल दिसतील? तर अचानक काही प्रसंग, भेटी किंवा संधी येतील ज्याने तुमचे आयुष्य वेगळे वळण घेईल. पण त्या प्रसंगी सहजता आणि अचूकता दिसेल. जणू काही सगळे योग्य वेळेला बसतंय. तुमच्या निर्णयांमध्ये आतून एक अदृश्य मार्गदर्शन जाणवेल. तुम्ही जरी काही ठोस पावलं उचलली नसली तरीही परिस्थिती तुमच्या अनुकूल वळेल. धनुराशी, छोट्या छोट्या सामन्यात, एखाद्या लोकांच्या बदललेल्या वर्तनात, अनपेक्षित संवादात किंवा निसर्गाच्या संकेतांमध्ये तुम्हाला तो दैवी नकाशा दिसेल. ज्याचं आयुष्य मौनात जळतं त्याच्यावर देवच पाणी शिंपडतो. धनुराशीचे जीवन हे फक्त आयुष्य नाही, ते एक आत्मिक प्रयोगशाळा आहे. इतरांसाठी जे फक्त प्रसंग असतात ते सिंहासाठी एक खोल आत्मशोध, एक अंतर्गत क्रांती असते. तुम्ही आयुष्यभर स्वतःशी लढलात, विश्वासघात सहन केलात, वेदना शब्दांशिवाय पचवल्यात, तरीही तोंड बंद ठेवून कर्तव्य निभवलं. आता त्या मौन कर्माचं उत्तर परमेश्वर देऊ लागले आहेत. परीक्षा संपली, आता तुम्ही उत्तरपत्रिका भरत नाही, उत्तर समोरून येतंय. हे फक्त फळ नव्हे, हे परमात्म्याचं प्रत्युत्तर आहे तुमच्या अंतर्यामीच्या विश्वासाला. जेव्हा कोणी समजून घेतलं नाही तेव्हा तुम्ही ढसाढसा रडूनही कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवू शकला नाहीत. त्या सर्व क्षणात परमेश्वर पाहत होते, ऐकत होते. ते उत्तर एकाच वेळी आणि योग्य वेळी देतील. धनुराशी, आता तो क्षण जवळ आला आहे. तुमच्या नशिबातले ग्रह एक केल्याचा क्लेश आता कृपेच्या दिशेने वळत आहेत. कर्मफळ आता सत्य, समाधान आणि मुक्ततेच्या स्वरूपात उलगडणार आहे. तुम्ही काय मागितलं नाही म्हणून देव आता सर्व काही देणार आहे. हे फक्त न्याय नाही, हे दैवी आदर आहे तुमच्या आत्म्यासाठी. तुमचं आयुष्य नवीन उंचीवर गाठणार आहे. काहींच्या नजरेत ते यश असेल, काहींच्या हृदयात ते शांतता असेल आणि तुमच्यासाठी ते असेल स्वतःच्या अंतरात्म्याशी पूर्ण एकरूपता. आता मौन सहनशक्तीचं ब्रह्मकृपेत रूपांतर होणार आहे. धनुराशीचे जातक जेव्हा त्रास सहन करतात तेव्हा ते जगासमोर रडत नाहीत, गोंधळ घालत नाहीत, ते फक्त शांत राहतात आणि त्या शांततेतच दडलेली असते अदृश्य तपश्चर्या. परमेश्वर हे मौन ओळखतात. तुमचे प्रत्येक अश्रू, प्रत्येक अपमान, प्रत्येक अंतर्गत गोंधळ ज्यांनी आपल्या कृपेच्या लेखाजोख्यात जतन केले आहेत.
आता या मौनाचं रूपांतर होतंय दैवी कृपेत, ज्यामुळे जीवनात अचानक समाधान, सुसंवाद आणि सौम्यता यांची अनुभूती येईल. अन्यायाचे उत्तर आता नियतीचा न्याय होणार आहे. धनुराशीच्या जातकांवर अनेकदा अन्याय, बदनामी आणि गुप्त कट कारस्थाने होतात, तरीही ते कधी थेट प्रतिशोध घेत नाहीत. आता परमेश्वर स्वतः पुढे येऊन त्या लोकांना त्यांच्या कर्माचे उत्तर देणार आहेत. तुम्ही काही बोलणार नाही, काही करणारही नाही, पण अचानक तुम्हाला त्यांच्या जीवनात माफी, पश्चाताप किंवा त्यांचा दूर होण्याचा अनुभव येईल. हे फक्त बाहेरील घटनांमध्येच घडणार नाही, स्वप्नात, स्मरणात आणि सूक्ष्म अनुभवांमध्येही तुम्हाला हे बदल जाणवतील. कारण कर्माचा अंतिम हिशोब हे पृथ्वी पातळीवरच नव्हे तर सूक्ष्म शरीरावरही चालतो. आता गुंतलेली मनस्थिती शुद्ध शांततेत रूपांतरित होणार आहे. धनुराशीचं मन म्हणजे दाट जंगलासारखं असतं, गुंतलेलं, गूढ, कधी स्वतःलाही न समजणारं खोल. वर्षानुवर्षे तुम्ही ज्या जंगलात हरवल्यासारखे भटकत होतात, पण आता काळ बदलतो आहे. हे जंगल हळूहळू उजळत चाललंय. तुमच्या मनावरची धुकं दूर होणार आहेत, विचार अधिक स्पष्ट होतील आणि संभ्रम कमी होईल. सगळ्यात मोठं म्हणजे आतून एक गंभीर शांती तुम्हाला जाणवू लागेल. ही शांती तुमच्यासाठी प्रत्येक प्रश्नाचं थेट उत्तर घेऊन येणार नाही, पण ती शिकवेल की तुम्ही की उत्तर मिळणं आवश्यक नसतं, तर उत्तराच्या शोधातून मुक्त होणं आवश्यक असतं. धनुराशी, आता हरवलेली माणसं परत येणार आहेत, पण तुम्ही कधीच माफ केलेले असाल. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही किंवा गप्प राहून तुमचं हृदय मोडलं, तेच लोक आता काही कारणाने परत येण्याची शक्यता आहे. कधी शब्दाने, कधी वागण्याने, कधी नजरेने ते परत येतील. पण आश्चर्याची गोष्ट ही की त्यावेळेस तुमच्यात रागही, वेदनाही, भारही कमी वाटेल, कारण तुम्ही आधीच आत्मिक पातळीवर त्यांना माफ केलेलं असाल. हाच परमेश्वराचं फळ आहे. सजग आत्मा, सौम्य स्मृती आणि अंतर्गत स्वातंत्र्य. आता काही जुने नाते अचानक नूतनेत रूपांतरित होतील. अचानक असणारी भेट, अनपेक्षित कॉल किंवा सोशल मीडियावरून पुनर्मिलन. काही जण फक्त समाजसूचक शब्द सांगून जातील, काही जण शांतपणे आपले जीवन पुढे नेऊन निघूनही जातील. दोन्ही प्रसंग तुमच्यासाठी शांतीची अनुभूती देतील. स्वप्नात किंवा अंतर्मनातील स्मरणातही ते परत येण्याचे संकेत येऊ शकतात आणि वास्तविकतेतील त्यांची प्रतिक्रिया त्या स्वप्नांचे पुष्टीकरण करेल. अशा स्थितीत तुम्ही काय कराल? तर तयारी ठेवा. जे परत येईल त्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी स्वीकारण्याची तयारी ठेवा. क्षमा आधीच केली असल्यास प्रत्यक्ष भेटीत अगदी लहानशा हालचालीनेही तुम्हाला पुन्हा वेदना किंवा तणाव वाटणार नाही. हे फक्त समजा की परत येणं परमेश्वराची कृपा आहे. त्यामधून तुम्हाला धडा, मुक्ती आणि अंतर्गत शांती मिळणार आहे. ही परत येणारी माणसं तुमच्या जीवनात जुना पान मिटवण्याऐवजी नवीन पान सुरू करण्याची संधी देतात आणि तुम्ही त्या पानावर सजग, सौम्य आणि सर्वात शांत हाती लेखन कराल. धनुराशी, तुमच्यासाठी अंतिम स्मरण. आयुष्य हे मौनात जळतं, त्याच्यावर देव स्वतः दिवा बनवतो.
Dhanu rashi, आता वेळ आली आहे, मागे पाहू नका, कोणाचं उत्तर शोधू नका, स्पष्टीकरण मागू नका. फक्त श्वास घ्या आणि परमेश्वराला सांगा, मी तयार आहे.